तर आधी ह्या साईडचे स्वेटर सगळे काढून घेते. तर आता आम्ही ना मेन रोडला आलेलो आहे. तर तेच होलीचे जे टी शर्ट वगैरे खूप आलेले आहे ना असे लहान मुलांचे, तर उद्या कियारासाठी घेऊन द्यायचे. हा हा विहानला येईल ना. तर आम्ही ना समर्थ ज्यूस सेंटर आहे ना तिथे पण फ्रूट सॅलड खाल्लं होतं, पण तिथं ना वाटीतच मिळतं, वाटीत मिळतं आणि ते मला एवढं खास वाटलं नाही समर्थ ज्यूस सेंटर मधलं. पण इथलं ना एकदा खाल्लं होतं त्या दिवशी, इतकं भारी होतं ना, मस्त मस्त फ्रेश फ्रूट होते सगळे आणि सगळे ऍपल, चिकू, बनाना, नंतर ते ड्रायफ्रुट्स पण मिळतात आणि फ्रुट्स पण मस्त एकदम छान छान फ्रेश आहे, एकदम छान आहे. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी आता बेड आवरते, माझी इकडची आहे ना जे स्वेटर्स तिकडे ठेवून देते. आणि आज चतुर्थी, गणेश चतुर्थी, तर गणेश चतुर्थीच्या हार्दिक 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 शुभेच्छा तुम्हाला. तर तेच इथले आता ह्या साईडचे सगळे जे विंटर वेअर आहे ना ते त्या साईडला टाकायचे मला, आणि इथे रेग्युलरचे कपडे आहे ना ते ठेवायचे. तर चला आता पटापट करून. आणि आज उपवास पण आहे आणि माझी बहीण पूर्ण देव वगैरे धुते, देवाला पूर्ण क्लीन करते, तिचा पण उपवास असतो. तर चला आता मी पटापट कपडे काढून घेते, म्हणजे आज आज मुहूर्त लागला सगळं करायला. चला तर आधी ह्या साईडचे स्वेटर सगळे काढून घेते. तर हे खूप मोठं स्टोरेज आहे स्टोरेज आहे तर इतके स्वेटर आणि ते मावतात. तर हे मला त्या साईडला त्या स्वेटर टाकायचे सगळे सगळे इथे काढून घेते आता.
तर इथे खूप दिवसांनी मला बेड आवरायला वेळ भेटला आणि गादी उभी करून दिली, बघू शकता तिकडे कियाराचं चाललंय मस्ती, खूप खेळणं वगैरे. तर मी आता सगळे स्वेटर वगैरे ठेवून देते ह्या साईडला आणि त्या साईडला जे ड्रावर आहे ना त्याच्यामध्ये मी विहान त्यांचे जे घालत नाही कपडे, कधीतरी घालतो बाहेर जाताना, ते ठेवणार आहे, कारण कपाटात खूप एकत्र होऊन जातात जे वापरायचे कपडे आणि ते कपडे. त्याच्यामुळे मग मी आता सगळे स्वेटर, माझी माझी जास्त स्वेटर आहे, विहान त्यांची कमी आहे आणि वैभवचे जास्त जॅकेट आहे, तर ते आता सगळे मी घडी वाळून ह्या साईडला ठेवून देणार. तर तेच कियारा इतक्यात स्कूलमधून आली आणि ड्रेस पण चेंज नाही केला आणि ती नुसती मस्ती करते, मध्ये मध्ये फिरते. आणि तिला म्हटलं चल काढ आता, तिला बसवलं डायरेक्ट ड्रावरमध्ये आणि सगळे कपडे म्हणजे जॅकेट वगैरे काढून घेतले.
एवढे कपडे, बिनकामाचे कपडे तर वेगळे करायचे, पण स्वेटर भरपूर आहे माझे. तर याच्यामध्ये तुम्हाला दाखवते किती मोठी जागा आहे, पूर्ण खालीपर्यंत आहे, अजून खालचं बघ किती मस्त टॉवेल आहे, तो यूज करायला काढू आपण, नवीनच आहे तुझ्यासाठी. हा
हा मम्मी,
तर बघू शकता किती मोठे कप्पे आहे असे बेडला. तर चला याच्यात काही नाही ठेवायचंय सध्या, लावून देते. असं लावल्यानंतर असं दिसतो समोरून बेड.
तर सगळे कपडे काढून झाले आहे, जॅकेट वगैरे स्वेटर. आता मी त्या साईडचं ओपन करते आणि ते काही नाही, इझी आपण ओपन करून ठेवू शकतो साईडला, धरायची पण गरज नाही. आणि आता मी त्याच्यात सगळे जे आपले स्वेटर वगैरे आहे ना ते घडी वाळून ठेवणार. जे त्याच्यात एक दोन गोरड्या पण आहे माझ्या आजीने दिलेल्या, तर त्या कियाराच्या वेळेस मी यूज करत होती. खाली फरशीवर टाकली ना त्याच्यावर तिला टाकलं ना मस्त खेळायची कियारा जेव्हा एकदम लहान होती तेव्हा. तर तेच बा बाकीच्या ज्या गोष्टी लागत नाही त्या बाजूला काढते, कारण त्या टाकून द्यायच्या आहे मला. आणि जे म्हणजे कपडे वगैरे आहे ना चांगले ते नीट पिशवीत मी भरून ठेवले. तर इथे बघू शकता आता मी सगळे स्वेटर सगळे नीट घडी वाळून ठेवून देणार आणि ज जेवढे बसेल तेवढे बसवण्याचा प्रयत्न करणार. तर चला आता मी पटापट आवरून घेते बेड. आणि हा मोठा बेड आहे ना क्वीन साईज, तर खूप भरपूर कपडे मावतात. बेडशीट वगैरे साईडला काढते मी आणि बाकी स्वेटर आहे ना ते माझे माझेच एका साईडला स्वेटर आहे, एका साईडला वैभव कियारा आणि विहानचे ठेवणार आहे या साईडला. तर तिथे आता मी माझेच स्वेटर जॅकेट वगैरे सगळं ठेवून देणार. तर चला आता पटापट आवरून घेते आणि मग बोल.
तर त्या साईडला तर माझे ठेवलेले स्वेटर सगळे. आता ह्या साईडला सगळे वैभवचे आणि कियाराचे स्वेटर, कियारा वैभव आणि विहानचे स्वेटर ठेवायचे आहे एवढे. बाकीची बेडशीट वगैरे मी ती इकडेच ठेवली इकडच्या कप्प्यामध्ये नीट घडी वाळून. तर किती पसारा झालाय बघू शकता.
तर आज गणेश चतुर्थी आहे, त्याच्यामुळे माझ्या बहिणीने पूर्ण देव वगैरे धुतले, देवाला क्लीन केला आणि देवांची मस्त आंघोळ केलेली आहे. तर तेच आता इथे मी पूजा करून घेते.
तर इथे पूजा करून झालेली आहे आणि खूप छान वाटतंय. आणि रूम पण मस्त आवरून घेतला, बेड सगळे स्वेटर ठेवून दिले आणि सगळं कपडे वगैरे आवरून घेतले. आता जे दोन पुढचे बॉक्स आहे ना ते ओपन आहे, म्हणजे मोकळे आहे, त्याच्यामध्ये ना विहान कियाराचे जे रेग्युलर नाही घालत ड्रेस ते ठेवून द्यायचे आहे. बाकी रेग्युलर घालतात तिथं कपाटात आहेत, तर ते नंतर ठेवून देईल मी संध्याकाळी. आणि दुपारी जमलं तर मस्त एक ठिकाणी जायचं आहे, ते पण फ्रूट सॅलड खाण्यासाठी. बघू आता कुठे जातो, तुम्हाला पण दाखवेल. खूप छान जागा आहे, एकदा आम्ही खाल्लं होतं. तर दोन एक ठिकाण आहे, पण त्याच्यापैकी एक ठिकाणी जाऊ, ते तुमच्यासोबत मी शेअर करेलच. तर आता इथे ना हे फळ दाखवलं होतं नैवेद्याला, ते क कट करून बघते कसं निघतं आणि ते खाणार आता उपवासाला. आणि गुड्डीने खिचडी पण केली, ती पण आहे. तर हे कापू आपण, चला. तर आता हे फळ कट करू. तर माझा डोळा थोडा लाल झाला ना, धुळीचं केलं ना काम धुळीमध्ये, तर लगेच लाल होऊन जातो. तर चला आता हे कट करून घेऊ. तर बघू शकता मस्त निघालेलं आहे खरबूज. खरबूज म्हणता का काय म्हणता त्याला, बघू कसं गोड लागतं की नाही. बघू शकता मागचं साल काढून घेतलेलं आहे. हम्म गोड आहे, पण मी कशी खाते तुम्हाला दाखवते. याची आणि याच्यावर टाकायची. हम्म खूप छान लागतं. लहानपणी पप्पा आणायचे ना खूप मस्त कट करून चौकोन चौकोन तुकडे करून साखर मस्त टाकायची आणि मस्त खायचं. तर आता इथे आवरलेलं आहे आणि मी ना आराम करत होती. काय जा शूज तिथं सोप्याचे तिथे घालून यायचा आहे, मी इथेच आहे. तर तेच झोपली होती, आवरलं इतक्यात आणि म्हटलं चला थंड थंड असं खाऊन येऊ फ्रूट सॅलेड. आता कुठे जातो ते तुम्हाला दाखवते. आणि मस्त हे इयर इयरिंग्स घातलेले आपले बटरफ्लायचे. चल की आला, चला.
तर संध्याकाळची भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये. तर बघू शकता गणपतीचा चांदीचा गणपती आहे हा आरकेवरचा. तर इतकी गर्दी ना, कलर्स वगैरे भरपूर आलेले बघू शकता रंगपंचमीसाठी. तर तेच कियारासाठी आम्हाला ना एक टी शर्ट घ्यायचा आहे तिला तिच्या म्हणजे स्कूलमधल्या रंगपंचमी पार्टीसाठी. तर म्हटलं कियाराला आणि विहानला दोघांना घेऊन टाकू. तर भरपूर गर्दी होती बघू शकता मेन रोडला. तर हे नाशिकमधलं स्ट्रीट शॉपिंग आहे, म्हणजे सगळ्यात.
तर आता आम्ही ना मेन रोडला आलेलो आहे. तर तेच होलीचे जे टी शर्ट वगैरे खूप आलेले आहे ना असे लहान मुलांचे, तर उद्या कियारासाठी घेऊन द्यायचे आहे. त्याचं नाव वगैरे प्रिंट असते होलीची. तर तिला स्कूलमध्ये तिला घालून जायचंय उद्या, त्यांच्या शाळेमध्ये रंगपंचमी पार्टी होणार आहे. तर तेच घ्यायला पण आलो म्हटलं, तर घेतल्यानंतर मग जाऊ म्हटलं मस्त फ्रूट सॅलेड खाण्यासाठी. तर आता बघते आता कुठे भेटतं.
मोठ्या मुलींचे
पुढे
त्याच ठिकाणी गर्दी ना आरकेवर.
या इथे पुढे बघ.
इथे ना
हा इथे,
हे काय येते बोली
हा हे बघ इथे.
दीडशे ते
नंबर बत्तीस.
हा हा विहानला येईल ना.
हा हे बघा, बत्तीस आहे आणखी दुसरं.
विहान कियाराला टी शर्ट घेतलेले मस्त होलीचे.
बर. तर इथे बघू शकता रहाड ओपन केलेला आहे. तर द दर रंगपंचमीला दरवर्षी हे असे ओपन करतात रहाड. तर त्याच्यामध्ये मस्त पाणी आणि रंग वगैरे टाकून लोक रंगपंचमी खेळतात आणि खूप गर्दी असते नाशिकमध्ये. खूप रंगपंचमीची मस्त मजा असते आणि गर्दी असते. तर आता आम्ही इथे मस्त फ्रूट सॅलड खाण्यासाठी आलो आहे. चला.
इथे पंचवटीमध्ये साईबाबा फ्रुट्स आहे ना, तिथे फ्रूट सॅलड खाण्यासाठी आलेलो आहे.
कुठे बसायचं इथे? इथे बसलेले मध्ये मस्त बसायला आहे छानपैकी. तुम्ही जर तुम्हाला फ्रूट सॅलड खायचं असेल तर पंचवटीमध्ये येऊन इथे येऊ शकता. आणि तेच आता मागवतो आम्ही. आणि इथे मेनू कार्ड आहे बघू शकता.
फ्रूट सॅलड आहे ना? फ्रूट सॅलड एक दो और आणि दो.
तुला खायचं फ्रूट सॅलड? ॲपल. तर आम्ही ना समर्थ ज्यूस सेंटर आहे ना तिथे पण फ्रूट सॅलड खाल्लं होतं, पण तिथं ना वाटीतच मिळतं, वाटीत मिळतं.
भूक लागली काय पाहिजे तुला?
आणि ते मला एवढं खास वाटलं नाही समर्थ ज्यूस सेंटर मधलं. पण इथलं ना एकदा खाल्लं होतं त्या दिवशी, इतकं भारी होतं ना, मस्त मस्त फ्रेश फ्रूट होते सगळे. आणि सगळे ऍपल, चिकू, बनाना, नंतर काय त्याच्यात द्राक्ष, नंतर आपले डाळिंबाचे दाणे वगैरे सगळे होतं, खूप छान होतं. पण मग ना समर्थ ज्यूस मधलं मला एवढं आवडलं नाही, तर त्याच्यामुळे मग इथे आम्ही आलो पंचवटीमध्ये एकदा आणि खाऊन बघितलं, इतकं छान लागलं. तुम्हाला पण दाखवते. आणि त्याची किंमत आहे फक्त साठ रुपये सॅलडची, मस्त आहे एकदम. बाकी मग लस्सी एकदम स्वस्त आहे, पन्नास रुपये, मँगो लस्सी साठ रुपये आहे. आणि बाकीच्या ठिकाणी ना मँगो लस्सी डायरेक्ट सत्तर, आणि बाकी जी मलाई रस लस्सी आहे ना ती डायरेक्ट एकशे वीस रुपये आहे. तर इथे भाव छान आहे आणि फळं पण इतकी छान आहे, फ्रेश फ्रुट्स आहे. तुम्हाला नंतर दाखवतेच मी. तर तेच आता तयार होतं आणि फ्रेश एकदम तयार करता, वेळ लावता पण फ्रेश तयार करता आणि देता आपल्याला, सर्व करता. तर तेच म्हटलं तुम्हाला दाखवून, आज उपवास पण होता ना चतुर्थीचा, पण म्हटलं चला आज दाखवू. आणि तुम्ही जर नाशिकमध्ये राहत असेल तर नक्की या पंचवटीमध्ये बसायला बघू शकता, सिटिंग आहे आणि मस्त तुम्ही एन्जॉय करू शकता उन्हाळ्यामध्ये. आता आता आले की तुम्हाला दाखवते. तर साईबाबा फ्रुट्स इथे यायचं तुम्ही जर नाशिकमध्ये राहत असेल तर. काय घेतलं? फ्रुटी पिणार आहे का?
तिथं बोलली
वाव, फ्रूट सॅलेड शकता, असं मस्त फ्रूट सॅलेड येतं याच्यामध्ये आणि त्याच्यात असे मस्त फळं येतात त्याच्यामध्ये सगळे, ऍपल वगैरे, मस्त आहे.
त्या दिवशी हे होतं ना.
बघू बरं, आता फ्रेश केले ना एकदम.
हम्म.
हम्म, एकदम फ्रेश फ्रेश आहे, भारी आहे असं.
नक्की ट्राय करा.
तर तुम्ही ना पंचवटीत आले तर नक्की ट्राय करा फ्रूट सॅलेड. आणि लस्सी पण छान आहे, पण फ्रूट सॅलेड तर मला खूप आवडलं. त्या दिवशी घेतलं होतं. चला आज उपवास आहे आणि छान मस्त खाऊ.
क्वालिटी पण छान, क्वांटिटी पण मस्त, भरपूर आहे. नाही जसं समर्थ ज्यूसमध्ये जसं वाटीमध्ये एवढं एवढं देतात, म्हणजे एवढं काही खास नाही मला वाटलं, पण इथं भारी एकदम. नक्की ट्राय करा पंचवटीमध्ये. तर चला मस्त एन्जॉय करते आणि नंतर बोलू तुमच्याशी. एक ना पार्सल घेतलंय माझ्या बहिणीसाठी आणि वियांसाठी, आणि फिनिश झालं, इतकं मस्त पोट भरून गेलं, खूप छान लागलं. तर आता पार्सल येतच आहे. चला, इथे ड्रायफ्रुट्स पण मिळतात आणि फ्रुट्स पण मस्त एकदम छान छान फ्रेश आहे, एकदम छान आहे फ्रूट. आज मस्त स्वयंपाकात मेनू आहे वांग्याचं भरीत, वांग्याची चटणी पण म्हणतो. तर याच्यात बघू शकता मिरच्या लसूण मी भरलेलं आहे असं, आणि मस्त तेल लावलं छान मस्त हे करणार, चिमणी लावावं लागेल. आणि ना दिवा अजून मस्त पेटतोय, बघू शकता छानपैकी. तर आता इथे पोळ्या करून घेते. आज वांग्याचं भरीत आणि पोळ्याच करणार. तुम्ही बघितलं आम्ही फ्रूट सॅलड खाल्लं, खूप पोट भरलेलं आहे. गुड्डीला पण आणलं होतं आम्ही पार्सल, त्याच्यामुळे गरम करायचंय का याच्यावर ठेव, तेच नाही आता का स्टीलची वाटी घे आणि मग ती ठेव.